नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. माणसांची ओळख भाग पाच. अहो लक्ष्मीबाई, किती कामं करताय कवा धरणं. आता थोडं बसा, जायचं आहे ना माईंकडं कामाला आजपासून. शोभेनं लक्षीच्या हातातील भांडी काढून घेतली. आधी मंग्याला उठवा, त्याची बी आजपासून शाळा आहे ना मग, आत्ताच उठवते त्याला. लक्षी मंग्याला उठवू लागली. आज तिला काय करू आणि काय नको असं झालं होतं. दहाच्या आत माईंकडे पोहोचायचं होतं. उमेश आज लवकर दादांकडे जाणार असल्याने लक्षीला एकटीलाच तिकडे जायचं होतं. उमेशने तिच्याकडून पत्ता घोटून घोटून पाठ करून घेतला होता. उमेशदादा वहिनींना कारने फॅक्टरीत नेत असे आणि फॅक्टरीतही कामं करीत असे. त्यामुळे त्याला दरमहा घसघशीत कमाई होत होती. मंग्या, नीट जाशील ना व शाळेला? जी पुस्तकं गावावरून आणलीस ती समधी घेऊन जा. मंग्याने मान डोलावली. त्यालासुद्धा नवी शाळा, नवे सर, नवी मुलं असे असतील या विचाराने बागबुक होत होते. लक्षीने डोक्यावरून पदर घेतला आणि चटाचटा पाय उचलू लागली होती. काल माईंकडे जाताना रस्त्याच्या खुणा तिने लक्षात ठेवल्या होत्या. दादांच्या टॉवरपाशी ती आली आणि थबकली. रखवालदाराने आपल्याला अडवलं तर? पण त्याने तिला काहीच विचारले नाही. उलट लिफ्टमधून कसं वर जायचं ते सांगितलं. लक्षीने घाबरतच आठ नंबरचं बटन दाबलं आणि लिफ्ट चालू झाली. धडधडत्या हृदयाने लक्षीने दादांचे दार वाजवले. दारात दार सावकाशपणे उघडले. दारात माई उभे होते. त्यांनी तिला निहाळले आणि मानेनेच आत येण्याची खूण केली. लक्षी त्यांच्या मागोमाग चालू लागली. त्या घरातील आतील भागात तिला घेऊन गेला. बाई, केवढं मोठं घर, हनुवटीला हात लावून ती नकळत म्हणाली. माई किंचित हसल्या. एका खोलीत तिला घेऊन गेला. ही माझी खोली. खोलीत सगळ्या भिंती देवांच्या, गुरूंच्या तसबिरी करून भरून घेतल्या होत्या. लक्षीची नजर भिंतीवर भिरभिरत होती. श्रीराम, शंकर, विष्णू, कुठले कुठले महाराज. तिला दोन तीन गुरु ओळखू आले. फारच देवभक्त दिसतायत माई, लक्षीच्या आता लक्षात आले. माईंच्या गळ्यात रुद्राक्षाची ठसठशीत माळ दिसत होती. माई पलंगावर बसल्या. देवावर विश्वास आहे की नाही तुझा? त्यांनी अचानक विचारले. आधी होता, पण आता नाही, लक्षी कडवटपणे म्हणाली. का काय चांगलं केलंय देवानं माझं? एवढ्या लहान वयात माझा धनी काढून घेऊन गेला. देवानं नेला नाही, त्याचा देवावरचा भरोसा कमी पडला म्हणून त्यानं आशा सोडली. म्हणजे जसे तू आणि मंगेश दोघेजण गावावरून एका रात्रीत निसटून आलात तसे तिघेही येऊ शकला असतात. व्हय, खरं म्हणताय तुम्ही, लक्षी म्हणाली. देव स्वतः मुकुट, हातात शस्त्र अस्त्र घालून आपल्या भक्तांसाठी धावून येत नाही तर कोणाला तरी पाठवतो. तुझ्या गावातल्या नवऱ्याच्या मित्राने जीव धोक्यात घालून तुम्हाला मुंबईत पाठवलं. उमेश शोभानं आपा आपलेपणाने ठेवून घेतलं म्हणजे ते एक प्रकारचे देवदूतच नव्हे का? व्हय जी, लक्षी उत्स्फूर्तपणे म्हणाली.
देवासारखे धावून आले आमचं रक्षण करायला, म्हणूनच देवावरची श्रद्धा कमी होऊ देऊ नकोस. बरं, आता मला नाश्ता आणून दे, तुला स्वयंपाकघर दाखवते. माईंच्या मागोमाग लक्षी चालू लागली. वाटेत दोन बाजूला खोल्या होत्या. अजून कोण कोण राहतं घरात? दादा वहिनीसनी लेकरं बाळं. लक्षीची भीत बरीच झेप झेपली होती. नाही, दादाला मूळ बाळ नाही, माई तुटकपणे म्हणाल्या. त्यांना त्या विषयावर उगाचच विचारलं असं लक्षीला वाटलं असं लक्षीला वाटलं. रस्त्याच्या कडेला राहणाऱ्या ढिगभर पोरं होत्यात आणि इकडं मात्र. माईने तिला स्वयंपाकघर, त्यांना नाश्ता कुठे ठेवला असतो, चहा, साखरेचे डबे, जेवणाचे पदार्थ सारे दाखवून ठेवले. सारे मनापासून आत्मसात करत होती. अतिशय प्रामाणिक स्वभाव होता तिचा. उगाचच कामाची अटळतळ करणं, गप्पा मारत टाइमपास करणं असल्या गोष्टी तिच्या स्वभावातच नव्हत्या. तिला लिहिता वाचता येतं? माहीने अचानक अनपेक्षित प्रश्न विचारला. व्हय जी, मी सातवी पास आहे. अरे वा, बरंच झालं की. मला रोज वेगवेगळे ग्रंथ वाचून दाखवत जा. बापरे, मला जमल? का नाही जमणार? कुठल्याही गोष्टीचा बाऊ करायचा नाही. मला जमेल असंच म्हणायचं, मग ते जमतंच. मास्तरीनबाई वाटल्याच. लक्षी स्वतःशीच पुटपुटली. पण आदल्या दिवशी जेवढ्या कडक वाटल्या होत्या तेवढ्या नाहीत. आणि काय चांगलं चांगलं सांगत्यात. खरंच उमेश भाऊजी म्हणत्यात तशाच आहेत माई. काय ग मंगे, मंगेश गेला शाळेत? व्हयजी, आज पहिला दिवस आहे त्याला. लईच खुश हाय त्यो. अशाच गप्पा झाल्या. लक्षीने त्यांना नाश्ता जेवण वाढून दिले. चुकत माकत धार्मिक ग्रंथातील काही भाग वाचून दाखवला. तोवर संध्याकाळ झाली. वहिनी घरी आल्या. कसा झाला आजचा पहिला दिवस? त्याने हसत हसत विचारले. छान, माईने एका शब्दात उत्तर दिले. लक्षी, मला छानपैकी एक कप चहा करून आण बघू. आणते जी, लक्षी तत्परतेने म्हणाली. हिला लक्षी न म्हणता लक्ष्मी म्हणायचं. इतकं इतकं छान देवीचं नाव ठेवलंय, मग त्याचा अपभ्रंश कशाला करायचा, हो की नाही लक्ष्मी? काहीच न कळल्याने तिने नुसती मान डोलावली. ती चहा करत असताना वहिनी आत आल्या. आज मंगेशचा शाळेचा पहिला दिवस आहे ना? तुला घरी जावंसं वाटत असेल ना? काहीच न बोलता लक्षीने मान डोलावली. आता मी आले आहे आता मी आले आहे ना, तू जा घरी. वहिनीने परवानगी दिली तसे लक्षीचे डोळे भरून आले. किती चांगली हायसा तुम्ही सगळेजण. हा, पण तेवढेच कडक पण आहोत बरं का. जर कामचुकारपणा केला, काही आगळीक केली तर खपवून घेत नाही आम्ही. वहिनीने हसत हसत पण स्वतःची अट ठामपणे सांगितली. नाही जी, मी कधीच असं वागणार नाही, तुम्ही निश्चिंत व्हा. लक्षीने वहिनींना आश्वस्त केले.
आम्हाला उमेशने तुमच्याबद्दल सांगितले आहेच, पण आपलं खुंटा बळकट करून घ्यावा म्हटलं, वहिनी हसत हसत म्हटल्या. सोज्वळ दिसणाऱ्या वहिनीसाब लक्षीला खूपच आवडल्या. हा, पण त्यांनी ताकीद दिली आहे, नुसतं वहिनी म्हणायचं, वहिनीसाब नाही. लक्षी खुदकन हसली. तिने माईंचा निरोप घेतला. उद्या नक्की याच वेळेत यायचं असं माईंनी बजावलं आणि लक्षी निघाली घरी यायला. मंग्याच्या शाळेचा पहिला दिवस कसा गेला असेल या विचाराने तिची पावलं चटचट घराच्या दिशेने चालू लागली. क्रमश. उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.